अमरावती शहरातील शंकरनगर परिसरातील एरिया 91 रेस्ट्रो बार येथे रविवारी रात्री फेक वेडिंग पार्टीच्या नावाखाली आयोजित कार्यक्रमात मद्य व मादक पदार्थांचे सेवन सुरू असल्याची माहिती मिळताच गुन्हे शाखेच्या पथकाने अचानक छापा टाकून मोठी कारवाई केली. या कारवाईत 100हून अधिक तरुण तरुणींना ताब्यात घेण्यात आले असून यामध्ये काही अल्पवयींचाही समावेश आहे. प्राथमिक तपासातील या पार्टीमध्ये नृत्य, मद्यप्राशन तसेच अंमली पदार्थांचा वापर होत असल्याचे समोर आले. ताब्यात घेतलेल्या सर्व व्यक्तींना वैद्यकीय तपासणीसाठी जिल्हा सामान्य रुग्णालयात पाठवण्यात आले आहे. ही कारवाई ACP Jaydatt भवर, पोलीस निरीक्षक संदीप चव्हाण, API Mangesh Ingole यांच्या नेतृत्वात पोलीस बंदोबस्तात पार पडली. या दरम्यान परिसरात नागरिकांची मोठी गर्दी जमली होती. शहरात अशा प्रकारचे बिनधास्त नशा पार्टीचे आयोजन ही चिंतेची बाब असून अंमली पदार्थांचे वाढते प्रमाण लक्षात घेता संबंधित रेस्टॉरंट, क्लब व्यवस्थापन आणि आयोजकांवर कठोर कारवाई होण्याची शक्यता आहे. पोलीस अधिक तपास करत आहेत.